आपण कधीकधी लोकांना किंवा परिस्थितीला पटकन जज करतो, पण खरंच ते बरोबर असतं का? चला तर आजच्या या गोष्टीतून याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. त्याआधी Be Positive या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एका गावात एक माणूस राहत होता. त्याला चार मुलं होती. एक दिवस त्याने ठरवलं की या मुलांना संयम आणि जीवनाचं खरं महत्त्व शिकवायचं. तो आपल्या मुलांना म्हणाला, माझ्या मुलांनो, दूर एक पेअरचं झाड आहे. त्याला तुम्ही एक एक करून भेट द्या, पण प्रत्येकजण वेगळ्या ऋतूत जाईल आणि परत येऊन मला काय पाहिलं ते सांगेल. पहिला मुलगा हिवाळ्यात त्या झाडाला भेट द्यायला गेला. हिवाळ्यात झाडाला पानं नाहीत, फळं नाहीत, फक्त वाकड्या फांद्या. तो वडिलांना म्हणाला, बाबा, झाड अगदी कुरूप आहे, काहीच उपयोगाचं नाही. दुसरा मुलगा वसंत ऋतूत त्या झाडाला भेट द्यायला गेला. त्यावेळी झाडावर हिरव्या कळ्या आणि सुंदर फुलं बहरली होती. तो खुश होऊन परत आला. तो वडिलांना म्हणाला, बाबा, झाड फारच सुंदर आहे, जीवनाने फुललेलं. तिसरा मुलगा उन्हाळ्यात झाडाला भेट द्यायला गेला. त्यावेळी झाडावर फुलं आणि गोड सुगंध दरवळत होता. तो वडिलांना म्हणाला, हे तर निसर्गाचं आश्चर्यच आहे बाबा, खूप सुंदर आहे. चौथा मुलगा शरद ऋतूत गेला. त्यावेळी झाड पिवळ्या पेरणी ओसंडून वाहत होतं. तो वडिलांना म्हणाला, बाबा, झाड खूप समृद्ध आहे, इतकी फळं, किती छान. वडिलांनी चारही मुलांना जवळ बोलावलं आणि ते म्हणाले, तुम्ही सगळे बरोबर आहात, पण प्रत्येकाने फक्त एकच ऋतू पाहिला. झाडाचं खरं सौंदर्य, ताकद आणि उपयोग पूर्ण वर्षभर दिसतं. एखाद्या झाडाला किंवा माणसाला एका ऋतूनुसार, एका टप्प्यावरून कधीच जज करू नका. त्याच्या आयुष्याचा खरा अर्थ, त्याचं सौंदर्य, आनंद हे सगळं शेवटी सर्व ऋतू संपल्यावरच समजतं. जर तुम्ही हिवाळ्यात हार मानली तर वसंताची आशा, उन्हाळ्याचं सौंदर्य आणि शरदाचं समाधान कधीच अनुभवू शकणार नाही. एका कठीण काळावरून संपूर्ण आयुष्याचा निर्णय घेऊ नका. एका ऋतूतील वेदनेमुळे उर्वरित आयुष्यातील आनंद नष्ट होऊ देऊ नका.